वेदू सागर लवकर निघाले असते ना, मग आपण निघालो असतो लवकर. माझी देवपूजा पण 10च्या आत आटोपली होती. अचानक भयानक प्लॅन झालेला आहे आणि आम्ही निघालो आहे. राही आहे, मी पण आहे, वेदू आहे, मुन्ना, सागर आणि पप्प्या दादा आहे, तर तो पण येतो आहे.
मला वाटतं ते इकडे.
आम्ही एका ठिकाणी चाललो आहे आणि तुम्ही पण चला सोबत. बऱ्याच दिवसांनी लाँग व्हिडिओ येतो आहे, मीच लाँग व्हिडिओ बऱ्याच दिवसांनी करते आहे. तर बघूया हा व्हिडिओ कधी येतो आहे. काहीही प्लॅनिंग नाही आहे आणि प्लॅनिंग न करता गेलेल्या गोष्टीच खूप जास्त चांगल्या घडतात, ह्यावर आता विश्वास बसायला लागला आहे. सो चला लवकर लवकर जाऊया, कारण ऊन झालं आहे आणि घरातले शिव्या घालतात की लवकर का नाही निघालात.
माझी थोडं आहे ना.
गेलो होतो आम्ही. अरे आपलं नक्की होतं जायचं.
रात्री गेलो होतो.
अरे किती, अरे आपण होता मग ह्याला.
वरती दाखव, केवढी बघ ना झाड आहे.
ज्या दिवशी आम्ही चंद्रेश्वरला गेलो होतो त्या दिवसाचे काही एक दोन शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी आधीच चॅनलवर अपलोड केलेत आणि ही क्लिप म्हणजे त्या शॉर्ट व्हिडिओची बिहाइंड the scene आहे असं आपण म्हणू शकतो.
तुझा आधी मी नंतर येतो.
कारण ते पाणी इतकं थंड होतं आणि त्यात जे चिरे टाकलेले होते तर ते सुद्धा व्यवस्थित बसवलेले नव्हते, त्यामुळे त्यावरून चालताना थोडीशी दिक्कत येत होती.
करू काय? तोच दगडावर पाय देऊ नको.
राहिलं घरात सगळं.
आम्ही चंद्रेश्वरला पोहोचल्यानंतर असं लक्षात आलं की फुलं, बेलपत्र आणि माचीस अशा गोष्टी ज्या आम्ही एका पिशवीत भरून ठेवल्या होत्या ती पिशवीच आम्ही घरी विसरलो आहे आणि तेच वेदू मला इथे सांगत होता. आमच्या आधी वेदू आणि सागर येऊन पोहोचले होते, तर त्यांनी इथे कचरा काढायला सुरुवात केली होती. कचरा म्हणजे झाडांचा जो पालापाचोळा पडलेला होता तर तो त्यांनी आवरायला सुरुवात केली होती.
शायनिंग मारतोय आता बघ.
नंतर मी सुद्धा त्यांना जॉईन केलं. चंद्रेश्वर हे नदीच्या किनारीच आहे आणि वाहणाऱ्या पाण्याचा इतका सुंदर आवाज येत होता की त्या आवाजातही एक वेगळीच शांतता जाणवत होती आणि खरंच तिथे मन एकदम प्रसन्न होऊन जातं.
इथं इथं पोहायला काय वाटत नाही, कारण नुसतं नुसतं म्हणून.
त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून म्हणजे मी, वेदू आणि सागरने मिळून कचरा काढला. झाडाचा पालापाचोळा एका कोपऱ्यात गोळा करून ठेवला आणि देवाची अशी सुद्धा एक सेवा असू शकते हे त्या दिवशी जाणवलं. खरंच आपण फक्त देवळात नमस्कार केला म्हणजे देवाची सेवा होत नाही, तर त्याच्या आजूबाजूचा परिसर झाडून स्वच्छ केला तरीसुद्धा त्याची एक सेवाच होते. आम्ही जातानाच ठरवून गेलो होतो की आपण निदान तिथे भेळ तरी करून खाऊया. तर हा पप्प्या दादा आहे आणि तो इथे कांदा चिरतोय भेळीसाठी म्हणून आणि राही त्याला रेकॉर्ड करते. त्यानंतर सागर आणि वेदूने गाभाऱ्याची साफसफाई चालू केली आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून पूजा केली, नमस्कार केला.
दिसत आहे.
लॉंग पण शॉर्ट लॉंग पण करा.
कागदाच्या पाणी आलं पाहिजे.
हे बघ, ह्या पलटायचं ना
हो द्या, खरंच द्या. काय म्हणतोय?
मग साईडला सांग त्याला आधी साईडला.
हा नाही, मी कचरा आधी सांगत होते ते कुठचं हे आणि ते काय.
कुठलं?
अरे हे पाणी बाहेर होतं ना, इथून ओलांडू नकोस.
हा.
आणि इकडनं इकडे जायचं, इकडनं इकडे पण येऊ नका.
कधी
असं पिंडी कुठे उचलली? जास्त नको तू जास्त नको खाली पाणी कुठं झाडू बिडू.
हा बघ, ह्याला फुल वाटी बिटी काढ.
वेदू माचीस आणलेस का रे?
ह्याला फुल.
माचीस
काय तुम्ही माणसं काय माहिती.
नाही, माचीस नाही.
मेन गोष्ट आणायची.
तुला.
अरे यार, एकदा शिंदे पण आहेत ना. हा काय म्हणून सांगतो पुजायचं. हा बघ काय करायचे.
ह्याला काय म्हणतात त्याला?
सागर, सागर तुझा फोन चालू करून दे. सागर फोन चालू करून दे.
80, हा 80 80 रुपये, 30 रुपये.
एक पण फुल
लॉंग करतोयस ना?
ह्या लॉंगच आहे, शॉर्ट पण करूया.
मग त्याला घे.
शॉर्ट मध्ये त्याला घेऊया, लॉंग मध्ये घेऊया त्याला.
लॉंग मध्ये.
अरे लाजतोस कसला?
म्हणून ना लॉंग आहे हा मग.
तो नंतर येणार आहे पुढच्या वर्षी.
असं कर, हाय.
मुन्ना,
तर त्याची ओळख कर, त्याची ओळख नसेल.
हा हा आमचा पप्प्या दादा मुंबईला असतो. आत्ता सुट्टी होती म्हणून गावाला आला होता.
सगळं मास्तर, सगळं मास्तर मुंबई असतो.
पप्प्या दादाचं पण चॅनल आहे ना, सांग नाव.
चांगलं आहे. Piano with Jaggi.
मी खाली देते.
<laughs> काल देऊन टाक खाली.
हा देते.
गेले
सबस्क्राईब करा मला.
हा सबस्क्राईब करा.
कुठे? हम्म? हम्म? गेले कुठं?
इकडे मुन्ना बसलाय. मुन्ना
काय माहिती, माशाला गेले वाटतं.
नाही, तुझ्या पुढ्यातलं घेताय मी.
इतक्या सुंदर जागी आल्यानंतर इथेच राहावंसं वाटतं, इथून दूर घरी जाऊच नये. पण काय करणार, घरी तर जायलाच लागतं. पण अशी काही ठिकाणं असतात या दुनियेत की तिथे आल्यानंतर मनाला शांतता भेटते आणि तसंच चंद्रेश्वरसुद्धा एक आहे. तुम्हीसुद्धा चंद्रेश्वरचा आशीर्वाद घ्या, महादेवांचा आशीर्वाद घ्या. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हर हर महादेव.